ahmednagar शहरातील जुने जिल्हाधिकारी कार्यालय ते शासकीय विश्रामगृह रस्त्यावरील बंद वाहने तसेच अतिक्रमण महानगरपालिकेच्या वतीनं हटवण्यात आलंय. ahmednagar महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभाग प्रभाग समिती क्रमांक 3 आणि आरोग्य विभागाच्या वतीने प्रशासक तथा मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या उपस्थितीत विशेष मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत शहरातील जुने जिल्हाधिकारी कार्यालय ते पोस्ट ऑफिस चौक आणि शासकीय विश्रामगृह रस्त्यावरील बंद चारचाकी वाहनं, भंगार साहित्य हटवण्यात आलंय. तर नगर शहरातील रस्त्यावर बंद असलेली वाहनं नागरिकांनी 2 दिवसात हटवावी, अन्यथा महापालिकेच्या वतीनं ही वाहनं जमा करून घेण्यात येतील, तसेच दंडात्मक कारवाई करण्यात येईल. आणि नगर शहरातील चौपाटी येथील खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी डस्टबिनचा वापर करावा, तसेच ओला व सुका कचरा वेगळा करावा. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर कचरा फेकू नये, असं आढळून आल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असं प्रशासक तथा आयुक्त पंकज जावळे यांनी सांगितलंय. तर यावेळी प्रभाग अधिकारी अशोक साबळे, अतिक्रमण विभागाचे रिजवान शेख, स्वच्छता निरीक्षक तुकाराम भांगरे, राजेश तावरे, बाळासाहेब विधाते, प्रसाद उमाप, संदीप चव्हाण, प्रशांत रामदीन उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.